शिवसेनेचा निकाल लागल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची हा प्रश्न निकाली काढणारा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. आमदार अपात्रतेचा निकाल येण्यापूर्वीच राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षाचं चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला देण्यात आलं आहे. परिणामी sharad pawar गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. राष्ट्रवादी अजित पवारांना का देण्यात आली आणि sharad पवारांना का नाही याची कारणं निवडणूक आयोगाने स्पष्टपणे सांगितली आहे. परंतु यात मोठा इंटरेस्टिंग मुद्दा समोर आला आहे. राष्ट्रवादीचे 5 आमदार आणि एका खासदाराने पक्षाच्या दोन्ही गटांकडून शपथपत्र दाखल केल्याची माहिती उघडकीस आली. आयोगाच्या ऑर्डरमध्ये नेमकं काय आहे आणि ते 5 आमदार कोणते असू शकतात या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. ajit pawar यांच्यासह राष्ट्रवादीच्या 9 नेत्यांनी पक्षातून बंड करत शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यांना किती आमदारांचा पाठिंबा आहे हे सुरुवातीच्या काळात अजितदादांसह sharad pawar गटाकडूनही काही सांगण्यात आलं नाही. त्यामुळे कोणता आमदार कोणत्या गटासोबत आहे याबद्दलचा संभ्रम वाढला. दादा गटाने राष्ट्रवादी पक्षावर दावा ठोकल्यानंतर निवडणूक आयोगात शपथपत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्यावेळी राष्ट्रवादीचे आमदार, खासदार, नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शपथपत्र सादर केले. बंडानंतर कोणत्या नेत्यांचा पाठिंबा कुणाला आहे याचीही चाचणी होती, परंतु त्यात झालं वेगळंच. ajit pawar गटाला आमदार आणि खासदार असे मिळून तब्बल 57 नेत्यांनी पाठिंबा दिला, तर sharad pawar गटाला 28 आमदार खासदारांनी पाठिंबा दिला आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या 5 आमदारांनी आणि एका खासदारांनी चक्क दोन्ही गटाकडून स्वतंत्रपणे शपथपत्र दाखल केले. यामध्ये 5ही आमदार हे विधानसभेचे आहेत, तर खासदार हा लोकसभेचा असल्याचं निवडणूक आयोगाने निकालपत्रात सांगितलंय. त्यामुळे आता ते 5 आमदार आणि एक खासदार कोण असा सवाल उपस्थित होतोय. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर सर्वात जास्त चर्चा होती ती अमोल कोल्हेंच्या भूमिकेची. दादांच्या शपथविधीला अमोल कोल्हे उपस्थित असल्याचं बोललं गेलं. त्यानंतर कोल्हेंनी sharad पवारांची भेट घेत दादांच्या विरोधात भूमिका घेण्यास सुरुवात केली. याशिवाय राष्ट्रवादीचे मातब्बर नेते आणि नव्या आमदारांनी भूमिका स्पष्ट करण्यास बराच वेळ घेतला. त्यामुळं आगामी लोकसभा, विधानसभा आणि मतदारसंघातील राजकीय गणितं विचारात घेऊन काही आमदारांनी निवडणूक आयोगात दोन्ही गटांना पाठिंबा दिला असल्याची चर्चा आहे. दोन्ही गटांना पाठिंबा देणाऱ्या आमदारांची नावं अद्याप समोर आलेली नाही. ajit pawar आणि sharad pawar या दोघांनाही पाठिंबा देणारे ते 5 आमदार कोणते याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.